माणसाने कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नये, कारण आज जे तुमच्याजवळ आहे ते उद्या नसूही शकते. खूप मोठा अडथळा आला की समजा की तुम्ही विजयाचा खूप जवळ आला आहात. लोक तुम्हाला कॉपी करायला लागले की समजा तुम्ही यशस्वी झाला आहात. होय मित्रांनो, काहीही झालं तरी स्वतःवरती विश्वास ठेवा. अन्याय तुम्ही करू नका, सहनही करू नका आणि कोणावर झालेलं ते पाहूही नका. एका नगरात देवराज नावाचा एक एक गरीब विद्वान राहत होता. त्याला एक मुलगी होती. ती हळूहळू मोठी होत चालली होती. मुलगी लग्नाला आली म्हणून देवराजला काळजी वाटत होती. एके दिवशी बायको त्याला म्हणाली, मुलगी लग्नाच्या वयाची झाली, तुम्हाला काळजी नाही, आपण आता तिचे लग्न करायला हवे. मी काय करू? तो म्हणाला, जेवढे कमावतो तेवढे खाण्यापिण्यातच खर्च होतात. जा कुठेतरी कथा सांगून थोडे पैसे जमवा, असे त्याची बायको म्हणते. हातावर हात ठेवून बसले तर काहीच होणार नाही, त्याची बायको म्हणाली. देवाने पोथी उचलली आणि घरातून निघाला. तो पूर्ण दिवस नगरात फिरत होता, पण कोणीही त्याला विचारले नाही. शेवटी संध्याकाळी तो नाराज होऊन घरी आला. पोथी बायकोसमोर ठेवून म्हणाला, कलियुग आहे, लोकांचा धर्मावर विश्वास नाही, कोणीही कथा ऐकायला उत्सुक नाही. संपूर्ण दिवस नगरात फिरत होतो, पण कोणी रामराम सुद्धा केले नाही. तू काय कमी अधर्मी आहेस का? लग्नाच्या वयात मुलीला घरी ठेवले आहेस. मुलीच्या साखरपुड्याची, लग्नाची आधीपासूनच काळजी करायला पाहिजे. पोट तर जनावरे पण भरतात, माणसाने भविष्याचा विचार केला पाहिजे. अशा पद्धतीने तिने नवऱ्याला खूप काही भरेभुले सुनावले. नाराज होऊन तो बिचारा जंगलात निघून गेला आणि एका तलावाजवळ जाऊन रडू लागला. तेथे तेव्हा चार कोल्हे आले. ते देव होते. त्यांनी देवराजला रडण्याचे कारण विचारले. त्याने रडण्याचे कारण सविस्तर सांगितले. चारही कोल्हे जंगलात निघून गेले. थोड्या वेळाने गाय घेऊन आले. त्यांनी ती गाय त्याला दिली आणि म्हणाले, देवा, ही गाय घेऊन जा. ती रोज तुम्हाला दूध व सोन्याचे एक नाणे देईल. देवराज आनंदाने गाय घेऊन आला. त्याच्या सर्व चिंता दूर झाल्या.
देवराजने गायीला घरी आणल्यावर पत्नी आणि सर्व खूप खुश झाले. गाय दररोज दूध आणि एक नाणे देऊ लागली. देवराज थोड्याच दिवसात श्रीमंत झाला. मुलीचे लग्न त्याने थाटामाटात केले. तो नगरातील श्रीमंतापैकी एक श्रीमंत झाला. लोक त्याची ईर्ष्या द्वेष करू लागले. पण गायीचे सत्य लोकांना कळले तेव्हा लोकांची लोकांनी राजाकडे तक्रार केली. राजाला लोकांनी एकाचे दोन करून सांगितले. राजाने देवाकडून गाय हिरावून घेण्याचे ठरविले. राजाच्या मनात लोभ निर्माण झाला. राजाने देवाला बोलवून घेतले आणि गाय देण्यास सांगितले. महाराज, असे कसे होईल? माझ्या कुटुंबाचे पालनपोषण गायीमुळे होते. देवा राजाकडे प्रार्थना करू लागला. राजाने धमकी दिली, तू गाय दिली नाहीस तर मी ती हिसकावून घेईन. राज्यातील सर्व गोष्टी राजाच्या मालकीच्या असतात. परंतु महाराज, माझे कुटुंब कसे जगणार ते मला माहीत नाही. गाय आणून दे. देवा खूप दुःखी झाला. तो तलावाजवळ जाऊन पुन्हा रडू लागला. कोल्हे बनलेले देव पुन्हा तेथे आले. देवने सर्व घटना त्यांना सांगितली. त्यातला एक म्हणाला, गाय घेतली तर घेतली, राजाकडे फक्त दूध देईल, सोन्याची नाणी नाही देणार. देव म्हणाला, मला न्याय पाहिजे. मग तू काय करणार? एका देवाने विचारले. मला पंचायत बोलवायची आहे. देव म्हणाला, माझी इच्छा आहे तुम्ही माझे पंच व्हा. कोल्ह्यांना पटले. राजा गाईला घेऊन पंचायत बसवली. चार कोल्हे पंच झाले. राजा पंचायतीमध्ये म्हणाला, राजाचा राज्यातील सर्व गोष्टींवर हक्क असतो. हे ऐकताच एक कोल्हा आकाशाकडे पाहू लागला, दुसरा राजाकडे पाहत होता, तिसरा जमिनीकडे, तर चौथा राजाकडे पाठ करून उभा होता. राजा हे पाहून आश्चर्यचकित झाला. तो रागाने म्हणाला, तुम्ही न्याय करायला आलात की नखरे करायला आला आहात? जे बोलायचं ते बोला. पहिला कोल्हा म्हणाला, मी ऐकले आहे की जेथे अन्याय होतो तेथे देव धावून येतो, म्हणून आकाशाकडे पाहून देवाची वाट पाहतोय. मी हे पाहत आहे, तुम्ही अन्याय करत आहात तरी डोळे वर करून कसे पाहता? दुसरा म्हणाला, मी ऐकले आहे की जिथे अन्याय होतो तिथे धरणी कंप होते. मी धरणी कंप व्हायची वाट बघत आहे, म्हणून मी खाली पाहत आहे.
तिसरा म्हणाला, मी अन्यायाचे तोंड पाहत नाही. राजा हसून म्हणाला, म्हणजे न्याय माझ्या बाजूने लागला, कारण देव आकाशातून आले नाही, धरती फटली नाही. मी तुझ्या नजरेसमोर उभा आहे, आता गाय माझी आहे. कोल्हे आश्चर्यचकित झाले. एक कोल्हा त्यांच्याकडे पाहू लागला. राजा म्हणाला, तू पण माझे तोंड पाहिले आहेस, न्याय माझ्या बाजूने आहे. कोल्हे एकमेकांकडे पाहू लागले. चौथा कोल्हा म्हणाला, आता यातच भले आहे की आपण पळून जावे. दिवस बदललेले आहेत, या पृथ्वीवर अन्याय सुरू झाला आहे. आणि चौघेही कोल्हे पळून गेले. बिचारा देवराज हातावर हात ठेवून घरी परतला आणि तेव्हापासून अन्यायाला सुरुवात झाली. त्यामुळे मित्रांनो, आपण कितीही चांगले कर्म केले तरी ह्या माणसांना त्याची काही कदर नाही. पण त्यांना कदर नाही म्हणून आपण चुकीचे करणं हे वाईटच आहे. भगवंत आपल्या सर्व कर्माचा हिशोब हा ठेवत असतो. त्यासाठी तुम्ही कर्म चांगले करा, एक दिवस तुम्हाला त्याचे फळ नक्कीच चांगले मिळणार आहे. स्वामी भक्तांनो, आयुष्यात कुठलीच गोष्ट ही अशक्य नाही. प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होते. जर तुम्ही स्वामी महाराजांवर विश्वास ठेवला तर सर्व काही आपल्याला हव्या तशाच गोष्टी घडत असतात. फक्त श्री स्वामी समर्थ या नावावर विश्वास ठेवून आपल्याला स्वामीनामाचा जप करायचा आहे. आपला स्वामींवर विश्वास असेल तर आपल्याला काळजी करण्याची गरज नाही, कारण स्वामी प्रत्येक संकटात, प्रत्येक अडचणीत आणि प्रत्येक वेळेला आपली मदत करतात. फक्त तुमचा स्वामी महाराजांवर विश्वास हवा. होय, तुमचा विश्वास जर असेल तर तुम्हाला कशाचीही कोणत्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. स्वामी सदैव आपल्याला साथ देत असतात. आपला त्यांच्यावर विश्वास असेल, आयुष्याच्या कठीण काळात सुद्धा स्वामी आपली साथ देत असतात. फक्त श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा. होय, आयुष्यात प्रत्येकाच्या अडचणी येतात आणि जातात सुद्धा. आयुष्यात संकटे सुद्धा अपार येतील, पण स्वामींवर विश्वास ठेवा, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे नक्कीच होणार आहे. महाराजांनी आपली साथ कालही दिली आणि आपली साथ आजही देत आहेत. आपल्या स्वामींवर आपला विश्वास हवा, मग संकटाच्या कठीण काळात देखील स्वामी आपली साथ नक्की देतील. तुम्हाला वाटत असेल की एवढ्या सोप्या गोष्टी नसतात. आयुष्यात खूप गोष्टी असतात ज्या फार अवघड असतात, पण आपण आपल्या देवावर विश्वास ठेवायला हवा.
सर्व गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत असतात. आपला जर स्वामी महाराजांवर विश्वास असेल तर आयुष्याच्या कठीण काळात देखील स्वामी आपली साथ नक्कीच देत असतात. होय, आयुष्यातील प्रत्येक अडचण आता भगवंत दूर करणार आहेत. प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे करता येणार आहे. भगवंतावरती जर विश्वास असेल, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील गोष्टी अवघड वाटत असेल तर सर्व त्या गोष्टी तुम्ही स्वामी आईंवर सोडा, नक्कीच ते आपल्याला साथ देणार आहेत. आपण आपली परिस्थिती ही कशी आहे आणि त्या परिस्थितीला शरण न जाता स्वतःवर विश्वास ठेवून जर प्रयत्न केला आणि स्वतःवर विश्वास ठेवला तर आयुष्यात प्रत्येक गोष्ट आपण शक्य करत असतो. आणि स्वामी बोलतात की जर तुझा माझ्या नामावर विश्वास असेल तर सर्व काही मी तुझ्यासाठी शक्य करणार आहे. ते म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जर तुमचाही विश्वास असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे तुम्ही टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराजांवर जर तुम्ही मानत असाल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. आयुष्याच्या कठीण काळात सुद्धा स्वामी तुमची साथ नक्कीच देणार आहेत. विश्वास ठेवा. वाईट लोकात बसण्यापेक्षा एकटे बसणे चांगले आणि एकटे बसण्यापेक्षा सज्जन लोकात बसणे हे चांगले. म्हणून जे जे आहे ते चांगले आहे. स्वतःचा मोठेपणा तुम्ही सांगू नका. सद्गुणांचा सुगंध हे दूरवरूनही येत असतो, या गोष्टीला विसरू नका. अहंकाराने जे काही येतं ते भिकारी पण येतं. आपलं काही असतं, यश प्राप्तीसाठी यशस्वी होण्याची तुमची इच्छा आहे. अपयशी होण्याची भीतीपेक्षा जास्त प्रबळ असली पाहिजे. स्वामी म्हणतात, जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करत राहा, तेही कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये लव्ह you God असे टाईप करा. मित्रांनो, जर तुम्ही सच्चे स्वामी भक्त असाल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि स्वामींची भक्ती तुम्ही जास्तीत जास्त पसरवा, कारण तुमच्या एका शेअरने समोरच्याचं हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता, महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करता. तर तुम्ही वेळ कशाला घालवता, पटकन हा संदेश तुम्ही शेअर करा आणि महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करा.
स्वामी भक्तांनो, एकदा एक माणूस मरता मरत नाही, त्याला खूप यातना दुःख होत असते. त्याला पाहून आजूबाजूचे बरेच लोक जमलेले असतात. तेव्हा तेथून एक संत जात असतात. लोकांनी त्या संतांना विचारलं की ह्याला मुक्ती मिळण्यासाठी एखादा उपाय सांगा, जेणेकरून त्याचा शांततेत त्रास न होता मृत्यू होईल. तेव्हा संतांनी सांगितलं की ह्याने बरेच दुष्कर्म केले आहे, जर स्वर्गातली माती आणली तर यातून त्याची मुक्तता होईल. सगळेजण थक्क झाले, माती कोण आणेल? संताचं ऐकून एक निरागस छोटा मुलगा धावत धावत गेला आणि एक मूठभर माती घेऊन तो परत आला आणि म्हणाला, ही पहा स्वर्गातली माती, या मातीने त्यांना टिळा लावा. एका माणसाने त्या मुलाच्या हातातली माती घेतली आणि त्या माणसाला टिळा लावला. टिळा लावला आणि तो माणूस यातना मुक्त झाला, तोही थोड्याच वेळेने, आणि त्याचा मृत्यू झाला. सर्वांनी हे पाहिलं आणि सर्व आश्चर्यचकित झाले. तेव्हा त्या संतांनी लहान मुलाला जवळ येऊन त्याला विचारलं की बाळा, तू ही माती कुठून आणलीस? पृथ्वीवर कुठे स्वर्ग आहे की काही क्षणात तू माती आणलीस? तेव्हा त्या लहान मुलाने सांगितले, आमच्या शिक्षकांनी सांगितलं होतं, आईचा आशीर्वाद आणि तिच्या पावलांमध्ये जो स्वर्ग आहे ते इतर कुठेही नाही. ही माती मी माझी आई उभी असलेल्या जागेवरून आणली आहे. मी तिथूनच ही माती घेऊन आलो आहे. तेव्हा संत म्हणाले, ज्या मुलांमुळे आईच्या डोळ्यात पाणी येतं अशा मुलांना मरण यातना भोगावे लागतात. त्यामुळे तुम्ही कितीही यश पैसा कमवा, आकाशाला गवसणी घाला, पण आई आनंदी नसेल तर भगवंताला देखील तुम्ही निराश करत आहात. कुठलंही दान धर्म केल्यानंतरचं फळ तुम्हाला मिळणार नाही. आता तुमचे सुखाचे आनंदाचे दिवस चालू होतील. फक्त तुम्ही तुमच्या कुटुंबियांसाठी जर तुम्ही जगलात, त्यांचा विचार केलात तर नक्कीच तुमच्या आनंद घरात आनंदाची उधाण येणार आहे. होय, आता तुमच्यासाठी जे आहे ते नक्कीच मी तुमच्या आयुष्यात पाठवणार आहे. होय बाळा, जीवन खूप सुंदर आहे, त्यावर तू भरभरून प्रेम कर. उगाच रुसत बसू नकोस, दुःखी होऊन बसू नकोस. तो क्षण सुद्धा जीवनात येईल ज्याचे तू खूप आतुरतेने वाट पाहत आहेस.
एका क्षणासाठी तू आजचे जे दुःख तू वाया घालवत घालवत आहेस ते घालवू नकोस. आजचे दुःख कायम राहणार नाही. जे दिवस तू व्यर्थ घालवत आहेस ते पुन्हा तुझ्या आयुष्यात येणार नाहीत. ज्या आनंदी क्षणाची तू वाट बघत आहेस त्यासाठी तू तुझे आताचे दिवस खराब करून घेत आहेस. ते पूर्ण होणार आहे आणि ते पूर्ण झाल्यावर तुला समजेल की ते क्षण तुझ्यासाठी एवढेही आनंद देणारे नव्हते ज्याच्यासाठी तू एवढा अट्टहास केलास. ते स्वप्न एवढेही आनंद देणारे नव्हते ज्याच्यासाठी तू एवढे दुःखात दिवस काढलेस. होय, मी जे दिले आहे ते तुझ्यासाठी चांगलेच आहे. त्यामुळे तुझे हे सोन्यासारखे दिवस दुःखात घालवू नकोस, कारण हे एकदा गेलेले दिवस तुझ्या आयुष्यात परत पुन्हा येणार नाहीत. ज्या सुखाची वाट तू पाहत आहेस ते मिळाल्यावर ते सुख क्षणभरासाठी असेल. त्या क्षणभराच्या सुखासाठी तू स्वतःचे आत्ताचे आयुष्य उद्ध्वस्त करत आहेस. त्यासाठी आहे त्यामध्ये तू सुखी, समाधानी, आनंदी राहायला शिक. मी तुला सर्व काही देणार आहे, योग्य वेळेची वाट पहा. जर सहमत असाल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरिता कोण राहील निराधार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी भक्तांनो, तुम्ही तुमच्या सुखासाठी दुःखी आहात, पण तुमच्यासाठी कोणीही दुःखी होणार नाही याची काळजी तुम्ही घ्या. माझ्या बाळा, तू एकदा आहे त्या परिस्थितीत आनंदी राहून बघ. मी तुला स्वतःचे आयुष्य खूप सुंदर वाटू लागेल. हे तुझ्यासोबत तुझा परिवार सुद्धा आनंदी राहील आणि तुझं स्वप्न सुद्धा लगेच पूर्ण होईल. हा तुला माझा आशीर्वाद आहे बाळा. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी माझा देवावर विश्वास आहे असे टाईप कर आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. मित्रांनो, तुमचं हारलेलं मन हे जागृत होत असते ते स्वामी कृपेने, आणि तुम्ही जर हा संदेश शेअर केला तर तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार बनता, कारण स्वामी भक्तांचं हे कर्तव्यच आहे स्वामी भक्ती जास्तीत जास्त पसरविणे. चांगल्या मार्गाने निर्णय घ्या आणि शेअर करायला विसरू नका. होय बाळा, जो व्यक्ती जो जीव जन्म घेतो त्याचा मृत्यू तितकाच निश्चित आहे. जसं मेलेला पुन्हा जन्माला येतो, फक्त शरीर मरण पावतं, आत्मा अमर राहतो.
त्यामुळे तो आनंदी राहा, समाधानी राहा. एक सामान्य मनुष्य नाहीस तू, तू एक महान दैवी आत्मा आहेस. कधीही घाबरू नकोस, कारण माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास होय स्वामी आई असे तुम्ही टाईप करा. होय बाळा, कधी कधी मी तुम्हाला एकटा ठेवतो, कारण मला तुम्हाला हे लक्षात आणून द्यायचं आहे की तुम्हाला माझ्याशिवाय कोणीही नाही. तुम्हाला तुमच्या भविष्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही, कारण तुम्ही माझे आहात आणि मी तुमचा आहे. मी तुम्हाला विसरलो नाही. माझी वेळ ही तुमच्या वेळेपेक्षा वेगळी आहे आणि माझी वेळ ही एकदम योग्य आणि परफेक्ट आहे. त्यामुळे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, सकारात्मक राहा. सर्व काही तुमच्या भल्यासाठीच मी करत आहे. स्वतःवरती आत्मविश्वास ठेवा आणि जे काही घडत आहे ते तुम्ही त्या गोष्टीला तुम्ही आनंदाने स्वीकारा. होय बाळा, आजचा दिवस जर तू आनंदाने घालवलास तर इथून पुढे येणारे तुझ्यासाठीचे सर्व दिवस अद्भुत असतील. तुझे सर्व दुःख संपतील. ज्या गोष्टींसाठी तू प्रार्थना केलीस, नशिबावरून आशा सोडलीस, त्या काही मिनिटात तुझ्या जीवनात उतरतील. माझ्या लेकरा, हे क्षण व्यर्थ जाऊ देऊ नकोस. डोळे मीट आणि मन शांत कर, कारण आज माझं वच वचन तुझ्यासाठी आहे. आजचा दिवस तुझ्या आयुष्यात असं वळण आणेल की तुला वाटेल हा चमत्कारच आहे. आयुष्यात कितीही संकटे आली, कितीही लोकांनी तुला कमी लेखलं, तुला एकटं टाकलं, तरी लक्षात ठेव, मी तुझ्या मागे कायम खंबीरपणे उभा आहे. मी तुला धरून चालत आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. माझ्या बाळा, ज्या अपेक्षा तू सोडून दिल्या, ज्या स्वप्नांना तू मनातून काढून टाकलं, त्या स्वप्नांना आता मी पुन्हा उजाळा देणार आहे, कारण माझ्या कृपेने काहीही अशक्य नाही. काही मिनिटात तुझ्या आयुष्यात असं बदल घडेल जे तुला तुझं पुढचं आयुष्य बदलून टाकेल. तुझ्या आयुष्यात सुख, शांतता, समाधानाने जगायला लावेल. तुझ्या डोळ्यातले अश्रू आता आनंदात परिवर्तित होतील. तुझ्या घरात अंधार आहे तो आता प्रकाशाने भरून जाईल. जर स्वामींचे वचन तुम्हाला तुमच्या मनाला लागत असतील, भिडत असतील, तर हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर स्वामीं भक्तांबरोबर शेअर करा.
कारण स्वामींच्या प्रत्येक शब्दात तुमचं भविष्य बदलण्याची ताकद आहे. होय, आजच्या या पवित्र दिवशी तू माझ्या वचनांवर विश्वास ठेव. तुझ्यासमोर दोन पान ठेवले आहेत, त्यापैकी एक पान दुःखाचं प्रतीक तर दुसरं पान सुखाचं, प्रकाशाचं आणि नव्या आशेचं प्रतीक आहे. या दोन पानांकडे शांतपणे पहा आणि मनात कोणतं पान तुला हाक देतंय ते निवड. तुझ्या पानाला स्पर्श करशील त्यात माझं मार्गदर्शन तुला मिळणार आहे. ज्या भक्तांनी सुखाचा मार्ग निवडला आहे त्यांच्या आयुष्यात कायमच भरभराट राहणार आहे. होय, आयुष्यातील तू अनुभवलेल्या वेदनेचा, त्या तुटलेल्या आशेचे आणि त्या दुःखाच्या गंभीर रात्रीचे प्रतिनिधित्व आता मी करणार आहे. आता तुला वेदना नाही, आता तुझा प्रवास एकदम आनंदाने सुरू होणार आहे. कधी कधी आयुष्यातील अंधार इतका गडद आणि काळोख असतो की आपलं पाऊल पुढे चालूनही कठीण होतं. होय, तसंच आत्मा हृदयात घाव आणि निस्तेज अशा तुझ्या सर्वात जे इच्छा आहेत, जर तुला वाटत असेल की माझी सर्व स्वप्ने आता तुटली आहेत, पण तसं नाही. सर्व काही आता आनंददायी होणार आहे. एक पायरी आहे, त्या पायरीनुसार तू आता पुढे चालत आहेस. तू पुढील आनंददायी जीवनाची योग्य पायरी चढत आहेस. लक्ष दे, शांत हो आणि ऐक. हळूहळू डोळे बंद कर आणि मनाला शांत कर. जाणीवपूर्वक तू श्वास घे आणि एक खोल श्वास घे आणि भगवंताचे नामस्मरण कर. या श्वासात तुझी सगळी चिंता एका धाग्यासारखी सुटून आणि ते सोडून दे. तुझ्या वेदनाला नाव दे. स्वामी म्हणतात, कधी कधी आपल्याला फक्त सांगायला हवे की हो, मला ह्या वेदना आहेत. या वेदनांना नाव देणे म्हणजे तिच्यावर पहिला विजय मिळवणे. होय मित्रांनो, तुम्ही स्वतःला त्याच दुःखात गुरफटून घेता, त्या नात्यातून सुटणं तुम्हाला हे कठीण जातं, पण त्याला तुम्ही विनाकारण गुंफून ठेवता. फेकून द्या ते दुःख, सोडून द्या ते नाती आणि मान्य करा की माझं कोणीही नाही, मी आणि माझा देव. तुझ्या वेदनेबद्दल बोलताना तुझ्या हृदयाशी तू प्रामाणिक राहा. होय, आज तुला काय तू हरवला आहेस ते तू बघ. तू सर्वात महत्त्वाची गोष्ट जी हरवली आहेस ते आहे ही तुझी अमूल्य अशी वेळ, जी तुला परत कधीही काही केल्या मिळणार नाही. मग हा वेळ तू आनंदाने का घालवत नाहीस बाळा? तुझं आयुष्य आता प्रकाशमान होणार आहे.
सर्व दुःखांना तू सोडून दे आणि आयुष्यात तू आनंदाने जगायचा प्रयत्न कर. होय, विश्वास ठेव. जिथे खरी श्रद्धा असते तिथे स्वामी कायमच त्या भक्तांना साथ देत असतात. जर माझ्यावर तुझा विश्वास असेल तर love you God, God is great असे तू टाईप कर आणि हा संदेश स्वामी भक्तांना शेअर कर. तुझ्या सर्व चांगल्या इच्छा मी पूर्ण करणार आहे बाळा, फक्त तू हार मानू नकोस. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.